नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
संग्रामपूर येथील तहसील कार्यालयाचा लोकार्पण सोहळा थाटात साजरा. दिनांक पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधून तहसील वसाहत व तहसील कार्यालय यांचा लोकार्पण सोहळा हा सौ अपर्णा संजय कुटे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी संग्रामपूर तहसीलचे तहसीलदार प्रशांत पाटील व सर्व नायब तहसीलदार, कर्मचारी व तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार माननीय संजय कुटे हे काही कारणास्तव या सोहळ्याला उपस्थित न राहिल्यामुळे त्यांच्या पत्नी अपर्णा कुटे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
असेल, जो काही निष्काळजीपणा झालेला असेल त्याचा विस्तार करण्यासाठी या कार्यक्रमाची सुरुवात देखील या ठिकाणी सन्माननीय दीप प्रज्वलन करत आहेत.
घ्या अजून एक बसो. ये ओळख इकडे.
या ठिकाणी सर्व सन्माननीय मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या आवाजामध्ये त्याचं स्वागत करावं. मित्र हो, खरोखरच हा संग्रामपूर तालुका अत्यंत निसर्गमय वातावरण.
यामध्ये सर्व मान्यवरांचे शाल त्रिफळ देऊन स्वागत करण्यात आले.
तांबारे साहेब मंडळ अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
या तालुक्यातील प्रशासनाची धुरा.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय प्रशांत पाटील यांनी केले व सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि आपण इथे आज आपला वेळातला वेळ काढून उपस्थिती दर्शवली त्यासाठी आपले धन्यवाद देतो.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
आज खरं तर संग्रामपूरच्या म्हणजे इतिहासामध्ये आणि वैभवामध्ये भर घालणारा दिवस आहे, कारण एकंदरीत आज जो कोणी इथं आला त्याचं पहिले उद्गार आहे की किती सुंदर बनवलंय, म्हणजे बाहेरूनच दिसते की काहीतरी विशेष आहे. म्हणजे आता सिंगापूरच्या दृष्टीने म्हणजे तिकडे जिगाव आहे, जिगावच्या नंतर वारी हनुमान, पाण्याचा प्रश्न मिटला आपला. पंधरा वीस वर्षापूर्वी जी परिस्थिती होती ती आज परिस्थिती नाही. जळगावमध्ये देखील वेगवेगळे कॉलेज आहेत, आता बी एम एस आयुर्वेदिक कॉलेज येणार आहे वगैरे. आपली पलीकडे कोर्टाची बिल्डिंग तयार आहे, त्याच्यानंतर त्याच्या पलीकडे पंचायत समिती, नगरपंचायत आणि बस स्टँड पण होणार आहे, म्हणजे प्रस्तावित आहे ते. तर हा जो विकासाचा पॅटर्न आहे त्याच्यामुळं खरं तर इथून पुढं संग्रामपूर हा आदिवासी तालुका बघणारा कोणी म्हणणार नाही. आपण जो शिक्का मारून ठेवलाय तो याच्यानंतर म्हणजे आपल्यालाच त्याची खंत वाटेल की बाबा आपण काय बोलतोय आणि काय करतोय. मी आज दुर्दैवानं आमदार साहेब आपल्यामध्ये नाही आहे, म्हणजे इथे नाही आहेत, कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत, अचानक त्यांचा दौरा बदलल्यामुळं. पण मी संग्रामपूर तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आणि तालुका प्रशासनाच्या वतीनं त्यांचे लाख लाख आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी सात कोटी निधी मंजूर करून दिला आम्हाला आणि अशी सुंदर वास्तू इथं आम्हाला बसण्यासाठी उपलब्ध करून दिली. जनतेचा याच्यामध्ये फक्त कर्मचारीच नाही तर जनतेचा पण म्हणजे वेळ, श्रम आणि पैसा बचत होणार आहे. आज तीन ठिकाणी पुणे संजय गांधी जायचं म्हटलं तर इकडे यावं लागतंय, नक्कल विभागात जायचं म्हटलं तर तिकडे जावं लागतंय, तहसीलमध्ये यायचं म्हटलं तर तिकडे जावं लागतंय आणि तिथं कुठं बोर्ड नाही, कुठं पाटी नाही, म्हणजे सगळ्या सुविधा एका ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे, त्या मिळत नव्हत्या. आज या आजच्या म्हणजे सोमवारपासून या सगळ्या सुविधा आपल्याला एका ठिकाणी मिळणार आहेत, त्याच्यामुळं जनतेचा देखील वेळ, पैसा आणि श्रम वाचणार आहे आणि त्यांची कामं कमी वेळात होणार आहेत. म्हणजे गाडी कुठेतरी रोडच्या काही कडेला लावायची आणि मग हा विभाग कुठे आहे, तो विभाग कुठे आहे असं विचारत फिरायचं. आता ती परिस्थिती जनतेवर येणार नाही आणि त्यासाठी मी जनतेच्या वतीनं परत एकदा आमदार साहेबांचे आभार व्यक्त करतो. हे ही जी वास्तू आहे एक जवळपास अकरा हजार स्क्वेअर फुटामध्ये क्षेत्रफळ आहे या वास्तूचं.
आणि ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला वर्क ऑर्डर झालेली होती याची.
आहे. ही जी समोर भव्य इमारत उभी राहिलेली आहे, हिचा शिल्पकार त्यात आता सचिन भाऊंनी सांगितलं की आमदार साहेबांच्या प्रयत्नातून ही इमारत उभी राहिली. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग, इथे उपस्थित सगळे अधिकारी वर्ग, पंचायत समिती, त्याचबरोबर तहसील ऑफिसचे समस्त कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग, तहसीलदार, त्याचबरोबर समस्त पद पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि ज्यांच्यासाठी हा इथे कार्यक्रम उभा केलेला आहे अशी या तालुक्यातील समस्त जनता.
यावेळी शाळा समितीचे सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष, नगरसेवक, इतर पदाधिकारी, पालक, नागरिक व शाळेचे मुख्याध्यापक योगेश कुकडे सरसह सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते.
जेव्हा संग्रामपूर तालुक्याचा उल्लेख केला जायचा तर संग्रामपूर तालुक्याचा म्हणजे आपला जो नकाशा असतो त्याच्यावर पण कुणाला माहित नव्हतं संग्रामपूर काय आहे, तिथे काही भव्य वस्तू आहे का.
कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन एच जी सुरतकर सर यांनी केले. गर्जना मराठी न्यूज करिता उदय दांडगे, संग्रामपूर.
त्याचबरोबर इथल्या ज्या नागरिकांना आहे त्यांना सुद्धा एक अभिमानाने सांगावंसं नाही वाटायचं की आम्ही संग्रामपूरचे रहिवासी आहे, कारण की खरोखर परिस्थिती तशी होती. भौगोलिक दृष्ट्या खूप सुंदर तालुका, निसर्गरम्य आहे, एकीकडे पहाड आहे, त्याचबरोबर चांगल्या नद्या आहेत, पण इथे भौतिक सुविधा अतिशय अल्प होत्या. त्याच्यामुळे नेहमी याचा उल्लेख मागास तालुका म्हणून खूप केला जायचा आणि त्याचा परिणाम असा होता की इथे अधिकारी वर्ग यायला मागे पुढे करायचा, म्हणजे इथे अधिकारी पनिशमेंट म्हणून यायचे. आता गेल्या काही दिवसात हे चित्र बदलत चाललंय आणि खरोखर त्याच्या मागे खरं कारण हेच आहे की अधिकारी जेव्हा इथे येतात त्यांना अपेक्षा असते की आम्हाला चांगल्या सुविधा, राहण्याची व्यवस्था आणि जिथे आम्ही काम करतो ती आम्हाला वास्तू चांगली असावी, जेणेकरून काम करण्यात मन लागलं पाहिजे. जसं आपलं मनस्वास्थ्य चांगलं असेल तर माणसाचा रिझल्ट चांगला येतो. त्याचबरोबर इथे जे नागरिक समस्या घेऊन यायचे पंचायत समितीला, ते आता आपण इथे बघतोय की प्रत्येक विभागावर नावाप्रमाणे जसं कार्यविभाग आहे त्याप्रमाणे बोर्ड टाकलेले आहे. सगळ्यांना कन्फ्युजन असायचं की नेमकं कुठे जायचं, त्यांना फिरत बसावं लागायचं. अधिकारी लोक पहिले तर अशी परिस्थिती असायची की जर तिथे वीस अधिकारी असायला पाहिजे तर हार्डली चार पाच अधिकारी, त्यांच्यावर तो लोड म्हणजे त्यांची चिडचिड, त्याचबरोबर मग त्या नागरिकांना ते योग्य सुविधा नाही मिळणार, म्हणजे अशी ती एक चेन तयार झाली होती. पण आता तहसील तहसीलदार साहेब बोलताना मला बोलले की आता या ठिकाणी बसून आम्हाला काम करायला खूप चांगलं वाटेल. म्हणजे जे काम दोन तासात व्हायचं तिथे त्यांना दोन दोन दिवस, लोकांना आठ आठ दिवस त्याच्यातून रिझल्ट मिळायचा नाही. पण खरोखर आज आमदार साहेब इथे असते तर त्यांना अतिशय आनंद झाला असता. त्यांच्या त्यांचं हे खूप मोठं स्वप्न आहे की मी माझ्या मतदारसंघातील शेवटच्या घटकांपर्यंत सर्व सोयी सुविधा पोहोचवण्याचं काम माझी जबाबदारी आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी या धडपडीतून हे इथली सात कोटीचे, त्याचबरोबर त्या कर्मचाऱ्यांसाठी जे क्वार्टर्स तयार झालेले आहेत ती साडे जवळपास तीन कोटी आणि बाजूला एक जवळपास तीन कोटीचा हॉल तयार होत आहे. अशा जवळपास बारा तेरा कोटीचं आज इथे लोकार्पण आणि भूमिपूजन संपन्न झालेलं.